सेंड करते मी.
बोला बोला, तुमचं काय, तुमचं नाव काय ताई?
अश्विनी आहे माझं नाव.
पूर्ण नाव?
अश्विनी सिद्धाराम बेळे.
अश्विनी
सिद्धाराम बेळे.
सिद्धाराम बेळे का? कुठून बोलता तुम्ही?
मी सोलापूरवरून बोलते.
सोलापूरमधून का?
हां.
बरं ठीक आहे. काय विषय तुमचा सांगा.
माझा विषय हेच आहे की माझ्या नवऱ्याचं बाहेर अफेअर होतं एक वर्षाखाली आणि ते अफेअर तसंच चालत राहिलं.
बरं बरं हां.
मला नाही नाही म्हणून घरात पण सांगितले आणि परत ते तसं त्यासोबत लग्न करून घेतलेत मला.
बरं बरं. नवऱ्याचं नाव?
सिद्धाराम बसवराज बेळे.
सिद्धाराम
बेळे.
सिद्धाराम बेळे का? बरं. नवऱ्याचं गाव कुठलं?
चपळगाव.
बघा आता तुम्ही कुठं राहायला, सोलापूरला का?
हो, सोलापूर.
बरं बरं हां. तुम्ही कुठले प्रॉपर?
हां.
तुम्ही कुठले ते प्रॉपर?
मी निलेगावचे.
निलेगावच्या. बरं. लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या?
दहा वर्ष झाले सर.
दहा वर्ष. नवरा काय करतो?
ड्रायव्हिंग काम करतो सर.
कुठे
विजापूरला.
काय काम करतो?
ड्रायव्हिंगचं काम करतो विजापूरला.
ड्रायव्हिंगचं? कुठल्या गाडीवर?
हो, ते आता ते मालक बोलले ना तुम्हाला पंपाचे, त्यांच्याच गाडीवरती.
पंपाचे पंप कुठल्या पंपावर?
Renuka petrol pump.
Renuka petrol pump का? बरं. मग असं काही नेमका विषय काय आहे?
विषय काही नाही हो सर, हेच घरचं नाही का, म्हणजे दुसऱ्या बाईच्या नादी लागून लग्न करून घ्यायचं, घरी यायचं नाही, लेकरा बाळांना विचारायचं नाही, उगाच त्रास द्यायचं, दारू पिऊन यायचं, घरी त्रास द्यायचं.
बर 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 हां.
म्हणजे मग राहायचं का आता जगायचं की नाही आणि मरायचं, एवढं हे ना विचारून घ्या तुम्ही.
हं,
जग म्हणतात जगते किंवा मर म्हटलं ना मरू तुम्ही लेकरांना घेऊन, म्हणजे राहत पण नाही, राहायची इच्छा पण नाही यायचं मला.
हं,
बास म्हणून मला सहन करून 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 नाही का दहा वर्ष सहन करते तुम्ही.
हं, हं,
हां. आधी असं तर काय नव्हतं एवढं लफडे वगैरे, फक्त दारू प्यायचे. आता दारू दारू पण पिते तसं लफडे पण चालतात बाहेर, म्हणजे आता किती म्हणून सहन करावं मी तर नाही का.
हं, हं.
हं.
बर. म्हणजे लग्नाला दहा वर्ष झालं आणि तुमचं नवऱ्याचं बाहेर अफेअर तुम्ही असं म्हणताय का?
हां.
आणि घरात तुम्हाला म्हणजे काय दारू पिऊन येतो, घरात त्रास त्रास देतो?
हां.
दारू पण पितो का?
हो, दारू पिते. म्हणजे रोज नाही पित त्यांनी, कंटिन्यू. आधी चांगलं होतं ते सगळं, त्यांनी ते कामाला देत ना आता एक वर्ष झालं.
हं,
आता आम्ही दोन वर्ष पर्यंत कामाला, म्हणजे एक वर्ष चांगलं होतं थोडा, मग एक वर्षाने नाही का आता एक हां दोन हजार चोवीस एंडपासून काहीतरी त्या बाईसोबत काहीतरी त्यांची भेट झाली वाटतं.
हं,
मग तेव्हापासून सगळं चालू, मला माहीत नव्हतं. आत्ता मला एक आठ दिवसाला कळालं आहे. आता त्यांना मी विचारते, रागवते, तर त्यांनी काय म्हणतात, मी येत नाही तर घरी, उगाच भांडणंच नको, तुझं तू राहा, माझं मी राहतो मग.
हं. मग हे काय विषय आहे, तुम्ही घरात तर पूर्ण सॉल्व करायचं, समजून सांगायचं विषय बघायचं ना.
सर सगळं सांगितलं हो समजून मी.
बर
आधी सगळं सांगूनच मला वैतागूनच मला कॉल केला का मी एवढा.
बर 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 हां.
तो काय म्हणतोय मला, तू काय कर म्हणतोय मला, तो बाहेर कोणतरी ठेव त्याच्यासोबत तू चालू काय म्हणजे सर तुम्हाला सांगायला पण लाज वाटेल जरा, असले सगळं बोलतोय तो मला.
नाही नाही, असं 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 नका ताई, ऐकून घ्या. ते फालतूची गोष्टी नका सांगू जाऊ. मी काय म्हणतो ऐकून घ्या, ते ते फालतू मॅटर तुमचा नवरा करत असेल, पण एक आपलं एक लक्ष्मी घरात कसं असतो, घरचं पूर्ण रेखदेख, घरातलं पूर्ण घरचा संसार चांगल्या पद्धतीने चालवायचं काम असतं.
हां मग. हां मग त्याने काय म्हणतात मला, तू जा बाहेर आणि दुसरं तू बघून घे म्हणतात तर हां मग.
हे मला कळालं कळालं, तुम्ही कसं सांगू नका सांगू नका, मला कळालं ते.
आणि आणि हे विषय हे विषय तुमच्या सासूसासऱ्यांना सांगितलं?
कसं सांगू सांगा बरं दादा, मी एवढं सहन करत असते काय एवढं हे नाही हो, ऐकत नाहीत त्यांनी, अजिबात ऐकत नाहीत त्यांनी त्याचा
का बर? का बर?
ऐकत नाहीत, अजिबात ऐकत नाहीत. मी काय तर सांगायला गेलं ना त्यांनी मलाच रागवून, म्हणजे जे विषयावर बोलते ना मी ते विषय सोडून त्यांनी दुसरंच काहीतरी बोलतील, पण हा विषय ऐकणारच नाहीत त्यांनी मुलाचा.
हं. हं. सासू पण सासरे पण काय मदत करत नाही तुम्हाला?
नाही नाही, सासू चांगली आहे सोडा, सासूचं काही नाही आहे. सासूला काल मी सगळं सांगितलं असं असं झालं म्हणून ना.
हं.
आमची सासू म्हणते का कळत नाही का त्याला, अक्कल नाही आहे, असं तसं रागवले थोडं त्यांनी.
हं.
मग मला म्हटले की सासऱ्याला सांगतो उठल्यावर, झोपलेत त्यांनी, सांगतो तुला सकाळपर्यंत कळवते. मी म्हटलं या इकडे निघून, म्हटले जाऊ पण पंपाला, तर घेऊन येऊ म्हटलं इकडे घरी.
हं, हं.
सगळं समजून सांगितलं. सासू हो म्हटली, आमच्या आईला पण बोलून घेतले मी गावावरून आज.
हं, हं.
मग सासऱ्यानं सांगितलं, सासरा हे सगळं शॉपिंग सोड हे सगळं सोडून परत दुसरंच काय तर बोलते की तू आम्हाला बघत नाही, आम्हाला कधी तू सासू सासऱ्यांनी फोन केली नाही, तसं असं आता काढायला लागलं. आणि मी तर सर त्यांना जेव्हा आमच्या घरी येतील ना तेव्हा नाश्त्यापासून त्यांचे कपडे धुण्यापासून तुम्ही माझ्या नवऱ्याला पण विचारला वाटलं तर मागं सगळं त्यांचं काम करते मी आल्यावर. किती त्यांची काळजी घेते, दवाखाना लागलं त्यांना मागं जरा चांगलं म्हणजे ते सगळं पायाचं वगैरे त्यांना जरा त्रास आहे ना, एवढं सगळं त्यांचं करून पण परत ते असं बोलतात मला म्हणजे तू काय करतच नाही आम्हाला. अजून किती काय करू मला हेच कळत नाही.
हं. काय म्हणता?
कसं करायचं सांगा?
काय म्हणता?
कसं नाही ना हो, त्यांचं किती करायचं म्हटलं, एवढं करून पण त्यांनी म्हणतात की तू आमच्यासाठी काहीच करत नाही म्हणतात.
हं, हं, हं.
परत मी काय करू सांगा आता, एक बाई म्हणून मी किती काय करावं, दोन लेकरांना करते ना मी, जेवढं होतं तेवढं करते की मी.
हं, हं.
त्यांचा मुलगा दारू पिऊन येऊ दे, काय करू दे, पण मुलाला एक दिवस मी कधी सांगत नाही असं करू नको.
म्हणजे सगळं सगळं तुमच्या मुलाचं सार सार ओढणार पण तुमचं नाही.
हां हां नाही नाही, मुला किती पण चूक करू दे.
बरं. आणि तुमच्या आई वडिलांना सांगितलं विषय?
हो सांगितलं, आमची आई आली की गावावरनं.
बरं बरं. आई आई वडिलांचं म्हणणं काय तुमच्या?
आई वडिलांचं म्हणणं आहे की आता काय नाही, आता मुलांचे पेपर आहेत ना पंचवीस तारखेपर्यंत, आता दोन दिवसापर्यंत राहू, पंचवीस तारखेपर्यंत राहू, मग मुलाचं पेपर झालं आपण जाऊ निघून.
हं, हं.
त्यांना जेवढे दिवस करतो तेवढे दिवस करू दे, नंतर त्यांनी जेव्हा त्याला बोलायला येईल ना तेव्हा आम्ही बोलतो त्याला म्हणते त्यांच्या एवढं, तोपर्यंत काय नको बोलायला त्याला, तुला घेऊन जातो आम्ही इथून.
हं. बर. हं. हं.
त्यांना आज ना उद्या तिकडे येईलच की मला बोलवायला, किती दिवस असंच फिरणार आहे नाही का.
बर.
मग त्यांना जेव्हा येईल ना तेव्हा मी बोलतो मग.
बर बर बर. ठीक आहे. आता जे नंबर दिला तुमच्या नवऱ्याचा नंबर आहे ना ते?
हो हो, लास्ट एकोणचाळीस नंबर माझा
तुम्ही शांत राहा, मी त्याला बोलतो जरा. हां, लास्ट काय?
एकोणचाळीस आहे बघा.
एकोणचाळीस. सिद्धरामा बेळे का?
हां हां
बरं ठीक आहे. काय झालं असेल तर चुकी तर मागच्या गोष्टी सोडून द्या, तर बोलतो त्यांना मी बघू.
हो हो ठीक आहे.
हां
हॅलो,
हां सिद्धरामा बेळे,
हां बोला की सर.
फोन कट केला तुम्ही?
नाही नाही सर, तिकडूनच कट झाले, मी नाही फोन कट केला
बरं ठीक आहे. तुमच्या बायकोची कंप्लेंट आली माझ्याकडे. काय विषय ते?
सर. मी पत्नी पीडित आहे बघा, पत्नी पीडित आहे मी.
हां, का हो?
ते काय रोज उठून किर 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 किर.
मग तुम्ही तुमचे तुमच्याकडे काय तुमचं केलेलं कारस्थानचे प्रूफ आहे म्हणे त्यांच्याकडे.
नाही नाही, मी हा आहे, मी मान्य केलं ना पण सर, मी सगळं मान्य करून सुद्धा परत आरोप टाकतात. म्हणजे असं नाही की मी काय चोरी करून गुन्हा करून नाही म्हणलो, असं नाही.
बरं ठीक आहे. तुम्ही मान्य केलं माझ्याकडे चु म्हणजे तुमचं सांगण्याचा अर्थ म्हणजे मा माझ्याकडे चुकी झाली, आता ह्याच्या पुढे सरळ राहू असं म्हण.
हा हो सर, एक चार दिवसा म्हणजे एक एक हप्त्यापूर्वी मान्य केलेलं मी.
बर बर बर. हां
आत्ता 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 आत्ताच नाही, पाच सहा दिवसापूर्वीच मी मान्य केले, झालं चूक, याच्या पुढे करणार नाही, बस झालं आता.
बर बर. मग तुम्ही कपडे वगैरे सगळे घेऊन तुम्ही सगळं मुलं बिलं बायको
मग अहो सर आता सहा दिवसापूर्वी माफी मागितलेले माणूस तेच रोज उठून सकाळी सांग काय करू सांगा तुम्ही.
बायको बिकू सगळं सोडून तुमच्या जीवावरती घर सोडून आणले बाई ते, आणि तुम्ही त्याला सोडून तुम्ही ते जातो म्हणता.
मग मग अहो मग मी आता मी त्यांना सोडून गेलोच नाही सर, झालं चूक म्हणून घरीच गेलो मी परत.
असं नसते. आता कसं माहिती आहे का, ते पण विचार करा, त्यांनी पण दुसऱ्या घर सोडून आपल्यासाठी आलेले असते, लक्षात ठेवा.
अहो पण इतकं इतकं करायचं असतं का?
लग्न करून ऐकून घ्या, तुम्ही जे सात फेरा घेता का सात जन्माचा फेरा असतो, लक्षात ठेवा.
आहे सर सगळं मान्य मला,
हं, हं. पण आपली चुकी तुम्ही मान्य केलं तर तुम्ही तिथंच आणखीन ते निस्तारण्याचा प्रयत्न करायचं होतं, माझं म्हणणं.
सगळं केलेलं आहे पण अहो सगळं केलेलं ते भरपूर केले तरी काय तेच रोज रोज ते सकाळी आणि चार चौघांना गोळा करायचं ते तमाशा करायचं, चार चौघांना गोळा करायचं ते तमाशा करायचं.
हं, हं.
मग ते काय करणार काय आता?
बरं बरं बरं.
माझ्या दुसरं कोण आत्महत्या केलं असतं पण मी नाही करणार.
नाही नाही, असं ऐकून घ्या, तुम्ही चुकी झाली ऐकून घ्या, तुम्ही चुकी झाली मान्य केलो तुमचं.
कशाला करायचं? नाही नाही सांगितलं माझ्या जागी असलं केलं असतं. हो मी स्वतः केलं मी विचारा ते
अहो दादा इकडं ऐका माझं, तुम्ही चुकी झाली म्हणतेच ना त्यांनी, अजून पण ती बाई तिथं पंपात आहे, तिनं तिथं काय करते मला एवढं सांगा तुम्ही. आता चूक झाली ना तिला काढून टाका तिथं कामावरून.
सर हे लोक हे लोकांचे ऐकते नुसतं लोकांचे ऐकायचं
ती अजून पण तिथं बाई कामावरती आहे तिथं, काय ती बाई अजून पण तिथं कामावरती त्यांच्या रूममध्ये आहे.
हं, हं.
मग त्यांनी काय करतात मला सांगा तिथं ठेवून तिला.
बरं बरं हां.
म्हणजे इकडं माफी मागायचं आणि तिकडं जे काय करायचं तेच करायचं परत तिकडं.
हं, हं.
सांगा आता मला तुम्ही उत्तर द्या, द्याल सांगा त्या उत्तर काय बघू तुझं.
सांगायचं नाही सर, किती तिला सांगा ते ते सांगते.
सिद्धरामा, तुला काय करायचं नेमकं?
नेमकं काय नाही सर, मी आता घरीच चाललो. ते सुधरत असेल आमचे मालक पण ते सांगितले त्याला घेऊ लागलो, तसं करू नको बाई, कोणच नाही, तू कशाला काय डोक्याला ताप करते.
हं. हं, हं.
त्यांनी सकाळपासून बोलले, मी बोललो अजून तेच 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 म्हणलं काय
अहो ती बाई काय म्हणते माहिती आहे का मला? नाही नाही दादा इकडे तुम्ही ऐका, ती बाई काय म्हणते माहिती आहे का मला फोनवरती?
हं.
असं घाण घाण बोलती होती ना अक्षरशः, असं माणूस पण एवढं घाण बोलणार कसलं घाण बोलती ती ना शब्द.
सर. ते झाले एक मागं एक मागं हप्त्यापूर्वी झाले, त्याच्यानंतर काहीच नाही झालं आणि ते तेव्हाच मी माफी मागितली.
आणि ती बाई दारू सुद्धा पिती हो दादा, दारू पिऊन बोलती मला फोन लावून इकडं. नाही नाही दारू पिती फुल दारू पिऊन मला फोन लावती तिनं घरी इकडं.
सिद्धरामा एक हो ताई एक मिनिट ऐकून शांत. हॅलो सिद्धरामा, तुम्ही आता घरी जावा.
बोला सर. हो हो नाही चाललो सर सोडा.
घरी जाऊन ऐका ऐका माझा पुढचा ऐका.
हा
दोन मुलं आहेत सोन्यासारखे, ते सोन्यासारखे तुमचा संसार करा. ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या, मी काय म्हणतो ऐकून घ्या.
करतो सगळं त्यांच्यासाठी केले सर इतके वर्ष मी. हो
त्या ताईंना त्रास देऊ नका. यांना जर काय त्रास दिला तर केलं तर आम्हाला मग पुढचं टायगर उघडून मग दुसरा मार्ग काढावा लागेल मला.
हो मग मी स्वतः येतो ना सर, त्रास
होल्ड
हां.
दिला मी स्वतःहून येतो. मी मला माहिती आहे सगळं, मी सगळीकडे फिरलेलं आहे.
एक सेकंड, थोडा थोडा
काय पण यांनी त्रास दिल्यावर काय करायचं सर मग?
वो मारे सुद्धा करे सुद्धा भगवान मला घरी माहिती निघाले म्हणजे आपण माटी संजय तांडरी
होय.
आपण घरी ब्रह्म माहिती
हॅलो.
आपण घरी साम हात काय करून सराफे दिले जो घरी में कोई चाहिए तो घरी में बेस म्हणून आबा काय सप्तक असतं परुणा नाही तर वो घरी वो घरी ती एक बारी एक बारी वो घरी दुखून काटा काढा गेलो कटा काढा गेलो अगून बिचारा.
हॅलो,
हा
सिद्धरामा,
हा बोला सर.
तुम्ही घरी जावा. आणि ताई, हो ताई,
नाही सर,
हो बोला ना.
सर मी त्रास दिला तर तुम्ही तुमच्या हिशोबाने मागणार, त्यांनी त्रास दिल्यावर आता घरी गेल्यावर काय करायचं मग?
हो ताई, हो शांत मी ऐका, मग ऐकून घ्या मी काय बोलतो ताई, ऐकून घ्या. हॅलो, मी यांना पाठवून द्यालो, शांतपणे तुमचा संसार करा.
हां बोला ना, ऐकते मी, बोला तुम्ही.
ह्यानं जर चुकीचं काय वागलं फक्त प्रूफ द्या, मी मी तुम्हाला बिंदासपणे काय ऐकून घ्या, ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या माझं.
मला आता काही एवढं काय नको आहे. हां हां हां.
मी टायगर ग्रुप सामाजिक संघटनेकडून तुमच्या पाठीशी राहतो. काही चुकी फक्त तुम्ही प्रूफ द्या मला, बिंदासपणे याच्यावरती कारवाई करू. बस.
प्रूफ सगळेच आहेत माझ्याकडे, अजून पण माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे.
आता नाही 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 मागचे सोडून द्या, मागचे सोडून द्या.
हां आता आता ह्याच्या पुढचं.
आता ह्याच्या पुढचं म्हणतो, ह्याच्या पुढचं ऐकून घ्या.
हां.
माणसाकडून चूक होते, माणूस चुकीचं कटपुतळा आहे, ऐकून घ्या. माणसाकडून चुकी झाली समजून घ्या थोडंसं.
हां.
तुमचा संसार करायचा आहे का बाहेर चार चौकातलं दाखवायचं लोकांना? नाही, बरोबर?
संसार करायचा म्हणून तुम्हाला फोन केले हो मी.
हां ऐकून घ्या ताई, ऐकून घ्या. माणसाकडून चूक होते. सिद्धरामा
सर हे बघा, मी पण सांगतो, त्याच्या पुढे चूक केलं की तुम्ही जे काय मला शिक्षा देईल मी भोगायला तयार आहे.
घरी जा. हं. मग
आणि यांनी जर परत मला त्रास दिला तर तुम्ही काय करणार मी ते विचारतो.
देणार नाही त्रास, ऐकून घ्या.
नाही, मी त्रास देणारच नाही दादा, मी एवढं काय वेळ लागला
ऐक
कसं काय देणार आहे म्हणता सर?
नाही मला त्रास द्यायला.
मुश्किल सर माफी मागितलं तेच केले त्यांनी.
मी काय मी काय बोल ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं. मी बोलतो, मी काय बोलतोय. दहा वर्ष झालं लग्नाला दोघं, बरोबर?
हो
एकमेकांना कसं समजून घ्यायचं तुम्हाला दोघांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाही.
मला माहित आहे सर, मी खूप समजवण्याचा प्रयत्न केलाय, खूप, काहीच नाही ते डोक्याच्या बाहेर, फक्त बाहेरचे ऐकायचं.
हां मग तुम्ही सांगायचं आणखी ऐकून सांगायचं, तुम्हाला काय सांगायची गरज नाही.
सासू सासऱ्याचा दिवसभर फोन चालू चोवीस तास.
आणि ताई ऐका, हो ताई, भा भांडणं दंडणं करू नका, शांतपणे काय संसार जगा, असं करू नका.
हो बोला ना.
चांगलं करण्याचं पूर्ण व्यवस्थित करण्याचं बघा तुम्ही, असं येड्यासारखं करू नका तुम्ही. झाली झाली चुकी
आणि दादा त्यांना एक ताकीद द्या तुम्ही. नाही नाही त्यांना एक ताकीद द्या तुम्ही. प्रत्येक वेळा मला म्हणतात की तू जा बाहेर, बाहेर जाऊन तसं सगळं तुझं घर चालव, बघू बघू तुझं चालू तुझं घर म्हणतात त्यांनी.
ऐकून घ्या. चुकी चुकी त्यांची माहिती आहे तुम्हाला, तरी पण चुकीला तुम्ही माफी करताय. माणूस मोठा असतो, लक्षात ठेवा. तुम्ही आप- आपण मोठ्या मनाचं बस.
मोठा असतो होय, किती म्हणजे किती सहन करून घ्यायचं नाही का त्यांचं सहन करून करून मला तर गळाला होऊन गेलं. मला फाशी मला फेकच उरलं त्या लेकरांना घेऊन.
हं,
बाकी माझं काय उरलं नाही त्या संसार करायचं आवडत
सर हॅलो भाऊ,
हं,
नाही त्याच्यासोबत मला.
भाऊ आता तुमचा नंबर आहे, मी घरी जातो आता.
हं, हं.
मला काहीच अपशब्द बोलू नये, मी जे सांगेल ते ऐकतो, बायकोचं सगळ्या लेकरांना सांभाळतो सगळं, फक्त अपशब्द बोलले तर मी लगेच तुम्हाला प्रूफच दाखवतो, काय रेकॉर्डिंग करून पाठवून देतो.
जावा जावा बिंदास. हं.
शिवीगाळ आई वडिला, माझ्या आई वडिलांना शिवीगाळ करते, बहिणीला शिवीगाळ करते, मला शिवीगाळ करते, आणि ह्याच्या पुढं कारवाई तुम्ही करावंच लागेल बरं का.
हो कधी केलं नाही माहिती का दादा? नाही नाही नाही, आता हे म्हणतात ना शिवीगाळी केले, बरं सांगा म्हणून सांग, काय प्रूफ आहे त्यांना दाखवा म्हणून सांग शिवी शिवी करायला काय एवढं
हो ताई शांत. आता मला तुम्ही एक
भाऊ तुम्हाला
खोटं बोलतात की
मिनिट, एक
प्रूफ दिल्याशिवाय राहणार नाही,
दादा, किती खोटं हो हे,
एक एक
तुम्हाला एकच एकच उद्या सकाळीच प्रूफ देतो बघा, रात्री चालूच आहे भोंगा.
एक मिनिट ऐकून, ह्याने ह्याने काय बोलणारच नाही. हो ताई ऐकून घ्या.
एवढं खोटं कसं काय बोलतो तो हे लोक, मला एवढं सांगा तुम्ही.
हा मग आता एक मिनिट ह्यांना पाठवून द्यायला तुम्ही भांडणं करणार का तुम्ही?
पण नाही हो, कसं बोलतात बघा, त्यांच्या घरच्यांना मी किती सांभाळते आल्यावर दादा, ह्यांनीच नाही बोललेलं त्यांच्या तोंडाने. परवाच मला म्हटलं तेवढं सगळं करते तरी पण पप्पा असं बोलतात म्हणून.
हो शांतपणे ऐकून घ्या ताई. मी काय मी काय म्हणतो ऐकून घ्या पहिले माझं.
हां मग
परत एका तासात घरी जाऊन तुम्हाला फोन करून तिच्या हातात देतो.
आता हे
हा, आणि मला काय त्रास झाला, तिच्या किरकिरी चालू झाली, मी तुम्हाला लगेच फोन करून परत घेऊन जाईल सर परत.
फोन फोन करणार नाही, करणार नाही. तुम्ही शांतपणे राहा ताई.
नाही एका तासात सर, माझ्या हातात इनोव्हा क्रिस्टा आहे, एका तासात घरी जातो मी.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. हो ताई, तुम्ही करणार आहे का तक्रार?
नाही ते इकडं ऐका माझं, तुम्ही तक्रार तर करणार नाही, पण ती बाई कामावर आहे बघा ती.
अहो ते सो अहो ते सोडा हो, तुम्ही बार बार तेच काढायला हो तुम्ही तेच काढ.
तिथे ती कामावरती बाई आहे ती, तिला काढायला सांगा आधी. नाही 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 दादा, ते काढल्याशिवाय, तिला कामावरनं काढल्याशिवाय तर काय उपयोग नाही तिथं.
ऐकत नाही हो भाऊ, किती पण सांगा तुम्ही, ते तिचंच गरज करते. त्यामुळे मी वैतागून चटणी पिढी सोडून घराच्या बाहेर निघालो आता.
मी किती पण सांगू दादा, त्यांनी तेच करणार आहेत.
एक मिनिट थांबा हो ताई, तुम्ही तेच करणार आहे आणखी का?
नाही नाही, मग सांगा ना, मी सर तुम्हाला सांगते नीट की त्या बाईला कामावरनं काढायला सांगा. ती बाई खूप डेंजर आहे होती मग.
मग तुम्ही जे तुमचे ज्यांच्या मालकाचा नंबर आहे ना त्यांना फोन करून बोला ना तुम्ही.
त्यांनी सगळं त्यांना सांगितलं सकाळी मी कामावरून जर काढा म्हटलं, तुम्ही जात नाही म्हणते मग कामावरनं. कसं काय जात नाही? मालकच सांगायला पाहिजे ना तुम्ही.
मग ठीक आहे, मग काय करा ऐकून घ्या, तुम्हाला जर तिथं ते बाई असेल तर दुसरीकडे कामाला लावून टाका, झाला विषय.
हां हां, मग तसं सांगा त्यांना.
हा सर, तिलाच लावून, माझं हॉटेल आहे सर, रोजचं काम आहे बंद पडते, तिला पाठवून द्या म्हणून सांगा. मी लावतो, उद्याच काढतो. तुम्ही सांगितलं म्हणजे उद्या शून्य मिनिटात काढून टाकतो, त्यात काही विषयच नाही.
बरं तुम्ही काय करा, हॅलो, तुम्ही जे आता बोलला तसं करून टाका ताई, बरोबर आहे का?
हो, पण मला काय बोलले सर, आता एका तासात घरी किरकिर कुरकुर, परत आई बहीणवरती शिव्या मला शिव्या करत असते, मग तेव्हा काय करायचं सांगा.
हो ठीक आहे. नाही दादा, तुम्हाला माहीत नाही का, ते बाई आहेत बघा ते बाहेर, ती बाई आहे बघा ती ते.
हो ताई, आता बोललो ना, एक मिनिट ऐकून घ्या ताई माझं, मी काय बोललो, तुम्ही जे बोलला तसं करून टाका ना, संपला विषय. ठीक आहे.
हो ठीक.
हां ठीक.